आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट व शिवसेना शहर शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आज आषाढी एकादशी निमित्त शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनेतून रोप वाटप व भावगीते व भक्तिगीतांचा कार्यक्रम सकाळी 10 वाजता शिवसेना शहर शाखा अंबरनाथ पूर्व येथे पार पडला. यावेळी उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवक, शाखा प्रमुख व महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना विभागातील नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शिवसैनिक नेहमीच ज्या ज्या नागरिकांच्या समस्या असतात, नागरिकांसाठी कुठेही नतमस्तक व्हायला तयार असतो. हा विठुराया या महाराष्ट्राचे एक दैवत आहे. अनेक भावकरी, टाळकरी, आमचे वारकरी ज्याच्या पुढे नतमस्तक होतात, त्यांची सेवा आम्हा शिवसैनिकांना करायला मिळते. आणि त्या आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन नतमस्तक झालेलो आहोत. आम्हा शिवसैनिकांना हा पांडुरंग एवढं बळ देवो की आम्ही अंबरनाथच्या सगळ्या समस्या, अंबरनाथकरांचे प्रश्न, अंबरनाथकरांची सेवा करण्याची ताकद आम्हाला मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना, पांडुरंगाचरणी प्रार्थना.